नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर जालंधर पाटील. शिवार संवाद या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना पाठोपाठ लाडका भाऊ योजनाही कार्यान्वित झाली आणि चळवळीच्या गेल्या 25 वर्षाच्या प्रवासामध्ये काम करत असताना आणि या योजनेकडे पाहत असताना मला नेमकं काय वाटतंय, मी माझ्या जगण्याचा सिलॅबस समोर ठेवून चळवळीची वाटचाल 20 वर्ष केली. Life is a one time offer, use it well हे वैश्विक सत्य डोळ्यासमोर ठेवून जगत राहिलो. शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, बेरोजगारांना त्यांच्या दुःखाची जाणीव करून देण्याचा गुन्हा मात्र सभा संमेलनातून वारंवार करीत राहिलो. या प्रपातात खुर्ची मिळाली नाही, राजकीय अर्थकारणानेच ती आज हायजॅक केलेली आहे. दामकरी काम ही वास्तवाची आजच्या भीषणता. तरी सत्याची कास धरून आहे. वीरत्व आणि वैराग्याची परंपरा लाभलेल्या महाराष्ट्र भूमीत मला वीर होता आलं नाही, पण त्यामुळं वैराग्य धारण करणंही मला शक्य नाही. ते बुद्ध महावीरांना जमलं. जगज्जेत्यांची सुखदुःखे अनेक पुस्तकातून वाचली, पण सुखाची नेमकी व्याख्या एकाही वीराच्या पुस्तकात मला दिसली नाही. सुखाचा सदरा शोधायला गेलेला आणि तो अंगावर परिधान केलेला कुणीच पाहायला मिळाला नाही, मिळत नाही. निर्मिकानं प्रत्येकाला एक टॅलेंट दिलेलं आहेच, तेच आपल्या हातातील शस्त्र आहे. त्या बळावरच तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकता. ती सिद्धताच दयेनं बघणाऱ्या घराकडं आदरानं बघायला लावेल. मीच्या स्वार्थासाठी नाहक गरजा वाढवणाऱ्यांना जीवन कळलेलंच नाही. भोगाच्या उन्मत्त लाटा म्हणजे जीवन नव्हे. जीवन एक लढा आहे, जीवन एक उत्सव आहे आणि जीवन एक संघर्षाचं मैदान सुद्धा आहे. निवृत्तीच्या पायवाटेवरून जाणं, कथनी करणी निवृत्तीच्या नव्हे विकृतीच्या पायवाटेवरून जाणं, कथनी करणीत फरक करणं, कृती विकृतीत विसंवाद ठेवणं, पोटात एक आणि ओठात दुसरंच या सर्व माणसाच्या डोक्यात असणाऱ्या विषाच्या नांग्या आहेत. मुलाहिजा न ठेवता त्या ठेचणं यालाच मी पुरुषार्थ म्हणेन. नाठाळाचे माती हानू काटे हा संदेश संत सुधारकांनी आम्हाला त्यासाठीच दिला आहे. <clears throat> आम्ही त्याच वाटेवरून गेलो. कित्येक वारकरी धारकरी अजूनही तीच वाट चालतायत. त्यांचे मार्ग भिन्न असतील, पण त्या सगळ्या पायवाटा न्याय नावाच्या पांडुरंगाच्या पायाशीच येतात.
शतकानुशतकं तळागाळातील दीनदुबळ्या माणसाच्या उत्थापनासाठी प्रयत्न झाले, पण तळातील माणसाचे जगणे का बदलत नाही? तळातील काही वर जातात, प्रसारमाध्यमांची चटपटीत बातमी त्यावरती होते, पण त्याच्या दुपटीनं ती जागा भरून काढणाऱ्या दीनदुबळ्यांचा वाली नेमका कोण? आमच्या राज्यकर्त्यांनी हेच ओळखले. <coughs> दारिद्र्य हा भारताचा सर्वव्यापी आजार आहे, त्याच्या गर्भात भूक आहे, त्याच भुकेला ते मतदानाचे शस्त्र बनवत आहेत. ही शस्त्र जुनीच आहेत. गरिबी हटाव हा त्याचाच परिपाक. अलीकडे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात आली, पाठोपाठ लाडक्या भावाच्या दाढीलाही त्यांनी कुरवाळले. मुख्यमंत्री महोदय, हा लाडका भाऊ विना लग्नाचा आहे. आजही महाराष्ट्रात 1000 पुरुषामागे 929 स्त्रिया आहेत, म्हणजे हजारामध्ये 71 भाऊ हे बिन लग्नाचे राहणार आहेत. पुढील किमान 25 वर्ष हे संकट समाजाला अस्वस्थ करणार आहे. तुमची लाडकी भाऊ योजना त्यावरती मात करेल का हो? 1974ची रोजगार प्रोत्साहन योजना, तिचं नाव बदलून तुम्ही नवी योजना लाडका भाऊ असं नामकरण केलं. एवढंच. 1974ची ही योजना खरं तर फसलेलीच आहे. योजना आणि लाभार्थी हा पाठशिवणीचा खेळ लाडका भाऊ बहीण उद्याच्या काळात खेळणारच आहेत. त्यापेक्षा रोजगार निर्मिती करा, नाहीतर बेरोजगार भत्ते द्या. बेरोजगार भत्ता देण्याची तुमच्या तिजोरीची ऐपत नाही. 46,000 कोटी लाडकी बहीण योजना आणि 10,000 कोटी लाडका भाऊ योजना म्हणजे एकूण अर्थसंकल्पाच्या 30 ते 32% रक्कम जर तिजोरीतून गेली तर तुमचे विकासाचे इंजिन धावणार तरी कसे? लाडकी बहीण योजना कार्यान्वित करताना तुम्ही डेव्हलपमेंट फंडाला कात्री लावली, सोशल सर्व्हिसेसला, वॉटर सप्लायला, एवढेच काय कृषी संलग्नतेवरचा खर्च 34,000 कोटीवरून <coughs> 26,000 कोटीवरती तुम्ही आणला. हा निर्णय मला सामाजिक विकासाला खीळ घालणारा, करदात्यांच्या पैशांची लयलूट करणारा, गरिबांना आळशी बनवणारा, मजुरांची क्रयशक्ती संपवणारा आणि मतांची प्रलोभने वाढवणारा वाटतो. मध्य प्रदेशातील सरकारला लाडली बहीण योजनेचा राजकीय फायदा झाला. त्याच धर्तीवर ही योजना तुम्ही महाराष्ट्रामध्ये आणली असावी. कर्नाटकात गृहलक्ष्मी योजनेअंतर्गत 2,000 रुपये दिले जातात, त्याच्यावरती 17,500 कोटी रुपयाची त्यांनी तरतूद करून 6% साधारणतः तिजोरीतला खर्च या योजनेवरती ते करतात.
<coughs> तामिळनाडूत या योजनेअंतर्गत 1000 रुपये दिले जातात. अर्थसंकल्पात त्यांची तरतूद 2% आहे. महाराष्ट्रात ही तरतूद या योजनेवरती 30 ते 32% होईल. मग ही योजना टिकू शकेल का? मला याच्याविषयी साशंकता वाटते. सरकार गरिबांच्या भावनाशी खेळतंय. बघा ना, जाहिरात खर्च 2022-23च्या अर्थसंकल्पात 135 कोटी रुपये होता. या अर्थसंकल्पात तो 667 कोटीवर म्हणजे 4-5 पट वाढवला. याच्या पाठीमागचं कारण काय हो? वीज बिल माफीची घोषणा मला वाटते सुशीलकुमार शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना झालेली होती. माननीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाल्यानंतर ती बंद झाली. आता परत त्याचीच पुनरावृत्ती 7.5 HP पर्यंतच्या मोटारींची वीज बिलं माफ करताना होईल. महाराष्ट्राच्या राजकारणाचा राडा झालाय, चिखल झालाय. जातीयतेनं महाराष्ट्र पोखरलाय. सगळ्यांनाच आरक्षण हवाय. जाती जातीतील नेते स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी त्याला खत पाणी घालतायत. जातीतल्या पोटजाती हा आणखी एक भयावह प्रश्न. मातंगांच्या 24 पोट जाती आहेत, अनुसूचित 59 जाती, ओबीसीच्या 360 जाती आहेत. जवळजवळ राज्यात लिंगायत समाजाची संख्या 92 लाख इतकी आहे आणि त्यांच्या पोट जाती जवळजवळ 360 आहेत. हे सर्वच भयावह वास्तव. यापेक्षा मुख्यमंत्री महोदय, जाती व्यवस्था मोडण्याची शस्त्र धारदार करा, शेतमजुरांचं धोरण निश्चित करा, शिक्षण आरोग्य सेवा मोफत करा, ती गरज आहे या महाराष्ट्राची. आईत खाऊपणा हा वाईट रोग आहे मुख्यमंत्री महोदय, तो पसरवू नका. आम्हाला भीक नको आहे, घामाचं दाम हवा आहे. आत्मसन्मानाचे जगणे आम्हाला जगू द्या. तुमच्या राजकीय द्वेषाच्या अग्निकुंडात गोरगरिबांच्या समिधा का? तुमची सरकारी हत्यारं फार धारदार आहेत. म्हणून शिवार संवादचा हा एक आसूड. धन्यवाद. शिवार संवाद या यूट्यूब चॅनेलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.